रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण असा एक उपाय बघणार आहोत की या उपायामुळे आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला भेटतील. बघा, प्रत्येकच महिलांना एकच प्रश्न पडलेला असतो की आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही एवढं दानधर्म करतो, तरीसुद्धा आमच्या घरात शुभकार्य का घडत नाही? तसेच होणारे छोटे मोठे सततचे अपघात, छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा आपल्याला सतत दुसऱ्याकडे कर्ज घ्यावे लागते. मग आम्ही एवढं करतो तरीसुद्धा आमच्याच बाबतीत असं का? बघा, प्रत्येक महिलांना एक सवय असते की आपण देवांना गेलो की आपण नवस करत असतो की माझं हे काम होऊ द्यात मग मी हे करील, मी माझं ते काम होऊ द्यात मी ते करीन. कालांतराने आपलं काम पूर्ण होतं आणि आपण केलेला नवस विसरून जातो. म्हणजेच काय, तर आपल्या ध्यानातच राहत नाही की आपण जी देवीला बोललो होतो तो नवस नवस आपल्याला फेडायचा आहे. तर बघा, आता तो नवस कसा फेडावा? बघा, प्रत्येकाच्या बाबतीत हे असं कधी ना कधी तरी घडलेलं असतं. आणि बघा, प्रत्येक महिलेची एकच इच्छा असते की माझा संसार सुखाने व्हावा, माझ्या घरात शुभकार्य घडावं, म्हणजेच माझ्या मुलांचा विवाह योग्य वयात व्यवस्थित व्हावा, त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळावा किंवा आपली मुलं व्यवस्थित शिक्षण घेऊन त्यांना त्यांच्या मनासारखा जॉब मिळावा. पण हे असं होत नाही. मग आपण म्हणतो की आम्ही एवढा सेवा करतो, दानधर्म करतो, आम्ही कधीच कोणाचे वाईट केले नाही, तरीसुद्धा हे आमच्याच बाबतीत असं का घडतं? तर त्याचं एकच कारण आहे की आपण कुठेतरी नवस बोललेला असतो आणि तो नवस आपण फेडलेला नसतो. बघा, आता बऱ्याच महिलांना हा शब्द आठवल्यानंतर की खरंच त्यांना असं वाटेल की आपण खरंच नवस बोललो होतो. बघा, आपण ज्यावेळेस देवीच्या पाया पडायला जातो त्यावेळेस आपण देवीला काय मागणं मागतो की माझा संसार सुखाने होऊ द्यात, माझ्या मुलांचा विवाह लवकर होऊ द्यात, त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार जोडीदार मिळावा, त्यांना नोकरी मिळावी आणि मी हे करील मग मी ते करील. पण आपण बोललेला नवस विसरून जातो आणि मग बघा आपल्या घरात एकही शुभ कार्य घडत नाही. तर तो नवस कसा फेडावा मी तुम्हाला सांगते आता. बघा, आपली आई कुल भगवती कुलदेवी जी आहे तिला आपल्याला अकरा अलंकार करून तिचा मान सन्मान करायचा आहे. तर अकरा अलंकार कोणते आहेत? बघा, आपण ज्यावेळेस आपल्या मूळ पीठावर म्हणजे आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जातो तिथे जाताना आपल्याला अकरा अलंकार घेऊन जायचे आहेत. बघा, पूर्ण वर्णाचा नैवेद्य आपल्याला बरोबर न्यायचा आहे. खण, नारळ, सुपारी, ओटीचं सामान, त्याचबरोबर हळद, कुंकू, बांगड्या, मणिमंगळसूत्र, मिरोद्या, जोडवे सगळं आपल्याला घेऊन जायचं आहे. आता तुम्ही म्हणताल हे सगळं खरं न्यायचं आहे का? बघा, आपण दुकानात गेल्यानंतर ना आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी अकरा अलंकार लागतात. ते जर मागितलं तर ते सगळं छोटं छोटं आपल्याला देतात आणि फारसा खर्चसुद्धा येत नाही. तर ते सामान घेऊन तुम्हाला आपल्या देवीची अकरा अलंकार घेऊन तिची ओटी भरायची आहे. असं केल्याने काय होणार आहे, तुमच्या घरात शुभकार्य लवकरच घडणार आहे. तुमच्या मनातल्या इच्छा सगळ्या लवकरच पूर्ण होणार आहेत. तुमच्या मु-, मुलांचं विवाहाचा योग लवकर मिळणार आहेत. त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळणार आहे. तुमच्या घरात सतत वादविवाद होत असतील, भांडणे होत असतील, कटकटी होत असतील तर सगळं प्रश्न लवकरच फिटणार आहेत आणि तुमच्या मनासारखं सगळं होणार आहे. तर बघा, तुम्हाला असा अशा प्रकारे तुम्हाला देवीचा नै नवस फेडायचा आहे. अकरा अलंकाराने आपल्याला देवीची ओटी भरली की आपलं सर्व प्रश्न सुटणार आहेत आणि सगळं काही आपल्या मनासारखं होणार आहे. आपली कुलदेवी, आपली आई भगवती आपल्या खंबीरपणे पाठीशी उभा राहणार आहे. बघा, असं म्हणतात की ज्यावेळेस तुमच्यावर कोणतं संकट येतं, वाईट वेळ येत असती, त्यावेळेस सर्वप्रथम कोण येतं तुम्हाला माहिती आहे का? आपल्या अडचणीत आपली कुलदेवी त्या संकटांना आडवी येत असते. म्हणजे ती विघ्न, ते संकटे, ते दुःख आपल्यापर्यंत पोहोचू देत नसती. आणि बघा, मग थोडंसं काही आपल्याला जाणवतं, म्हणजेच काय, हातावर यायचं ते बोटावरच येतं आणि बोटावर यायचं ते नखावर येऊन निभवतं. मग आपण म्हणतो हां असं असं झालं होतं, थोडक्यात वाचलो नाही तर हे असं असं झालं असतं. पण त्याच्या मागचं कारण तुम्हाला माहीत आहे का? ती आहे आपली कुलदेवी. जर तुम्ही तुमच्या कुलदेवीचं सगळं काही व्यवस्थित पार पाडलं, दररोजचं दररोज तिचं नामस्मरण केलं तरीसुद्धा ती तुमच्या हाकेला नक्कीच धावून येणार आहे. बघा, आता दररोजचं नामस्मरण कसं करायचं, तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती माहीत आहे का? तुम्ही नवार्णव मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तर नवार्णव मंत्र कोणता? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असं म्हणत तुम्हाला दररोज एक माळ केली तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही जे कोणतं काम करता ते काम करत जरी तुम्ही जप केला तरीसुद्धा चालेल, किंवा हा जरी म्हणा तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला ओम कुलदेवताय नमः असं म्हणायचं आहे. असं जरी म्हटलं, तोडकी मोडकी जरी सेवा केली तरीसुद्धा ती तिला आवडेल, पण ती सेवा मनापासून केलेली पाहिजे. बघा, एखादं लहान बाळ असतं, ते नुकतंच बोलायला लागलेलं असतं, पण ते आपल्या आईवर किती निरागसपणे प्रेम करत असतं आणि मग मोडकं तोडक्या शब्दात त्या आईला बोलत असतं, पण त्या आईला त्याचं किती कौतुक वाटत असतं की माझं बाळ आत्ता बोलायला लागले, त्याला माझ्याविषयी किती आदर आहे, किती प्रेम आहे, हे ती बघत असते. ती बोलण्याकडे तिचं लक्ष नसतं, पण ती किती प्रेमाने आपल्याला बोलते याच्याकडे तिचं लक्ष असतं. तसंच असतं आपलंसुद्धा. आपली कुलदेवी आपण जर मोडक्या तोडक्या शब्दात का होईना तिची दररोजची सेवा केली तरीसुद्धा ती तिच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि ती तुमच्या हाकेला नक्कीच धावून येईल. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.